रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नागपुरातील दीक्षाभूमीवर थायलंडवरून आलेल्या भगवान गौतम बुद्धाच्या अस्थीचे आगमन झाले असून अस्थीचे दर्शन घेण्यासाठी शेकडो बौद्ध अनुयायी यांनी दीक्षाभूमीवर गर्दी केली.
रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नागपुरातील दीक्षाभूमीवर एक ऐतिहासिक घटना घडली. थायलंडहून आलेल्या भगवान गौतम बुद्धाच्या अस्थीचे आगमन झाले असून या पवित्र अस्थीचे दर्शन घेण्यासाठी शेकडो बौद्ध अनुयायी दीक्षाभूमीवर मोठ्या संख्येने जमले होते. भगवान बुद्धाच्या अस्थींना प्रतिष्ठापित करण्यासाठी भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ऐतिहासिक प्रसंगाच्या निमित्ताने बौद्ध समुदायाने एकत्र येऊन भगवान बुद्धांच्या शिक्षणाचा आदर्श आणि त्यांचे महत्त्व मांडले. तसेच रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीला एक वेगळ्या प्रकारे अभिवादन करण्यात आले असून ज्यामुळे हा दिवस विशेष महत्त्वाचा ठरला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.